अरे तुझ्या आईला लागले कुत्र्यावचे. हा, तुमचा जरांगे छत्रपतींच्या खाली बसून शिव्या देतो ते पण विनाकारण, तेव्हा चालतं का? आणि मी काहीच कारण नसताना मला तुम्ही लोक शिव्या दे, मी तर खरं मांडते फक्त, त्याही शिव्या नव्हत्या माझ्या त्याच्यामध्ये, मी तर फक्त माहिती देत होते. पुन्हा एकदा सांगते की वैचारिक लढाई होती ना, विचारांनीच लढायची होती. हो, माझ्या छत्रपतींनीच सांगितलेले, जर समोरचा तुला त्रास देत असेल ना तर त्याला सोडायचा नाही असा, त्याला त्याच्याच शब्दात मध्ये उत्तर द्यायचं. आणि म्हणून मी देते उत्तर त्याच शब्दामध्ये, हा त्याच शब्दामध्ये, कारण तुम्हाला चांगली भाषा कळत नाही. अरे भंगारा तुमच्या, हा तुमच्या आईबापांनी टाइमपास केलेला आहे म्हणून तुम्ही पैदा झालेले नाही. हे जगाला तुमचं नाही का, समाजाला तुमचा त्रास आहे, ह्या टाइमपास मध्ये झालेल्या आहेत ह्या. हा टाइमपास केलेला आहे तुमच्या मायबापांनी आणि त्याच्यात मध्ये झालेल्या आहात तुम्ही, त्याच्यामुळे ना हा समाजाला त्रास आहे. तुम्हाला काय जाणीव आहे कुठल्या गोष्टींची? तुम्हाला फक्त उठायचं आणि सुटायचं, कुठं पण उठायचं आणि फक्त याला लाईव्ह लाईव्ह, महिला महिलांना शिव्या, महिलांना शिव्या, हा पुरुषांना नडत नाही. बरं ब्लॉक करून पळून जातो. मला फेसबुकला ब्लॉक केलं, इतकं तर बायला आहे, ब्लॉक केलं मला. तुझ्यात दम आहे ना, धमक आहे ना, तू कर मला तिथं अनलॉक कर, मग तुला बघ कशी उत्तर देते. तुझ्या आहे ना, तुझे जेवढे बापा असतील ना तेवढे जरी तू आणले ना तरी मी भीत नसते. तुझे जेवढे बापा आहेत ना तेवढे उभे कर तू. हा तुझ्या कोणत्याच बापाला भिणार नाही मी. कर तू अनलॉक कर मला फेसबुकला, तुला देते की नाही उत्तर बघ. तुझी लायकी नाही रे तुझं नाव घ्यावं एवढी भिकार चोटा, तुझी अवकातच नाहीये की संगीता वानखेडेने तुझं नाव घ्यावं. पण तू काय करतो माहिती का, ब्लॉक करून भित्रे, अरे थू तुझ्यावर, ब्लॉक करून माझ्यावर पोस्ट टाकतोय. जर माझ्यावर पोस्ट टाकतो ना तर ते माझं ब्लॉक काढ ना, मला कळलं पाहिजेत ना. आणि तिथं साजूकपणाचा आव आणतो त्या पोस्टवर वरती, कुणीही गलिच्छ भाषेत शिवीगाळ करू नका. आणि हा माझ्या नावाची एवढी मोठी पोस्ट टाकतो आणि वर नाही का कुणी त्यांचं नाव अरे कुणी कुणी माझे नाव घेतले सगळे स्क्रीनशॉट माझ्याकडे आले, दाखवते ना तुला. तुला काय वाटतं मजा आहे? मी कुठल्याच पोलीस स्टेशनला जाऊन तुमची कंप्लेंट करणार नाही. तुम्हाला एकदाच कसा झटका तुमच्या गाणार आहे सगळ्यांच्या ते बघा. नाही तुमच्या घरी जाऊ जाऊ पोलिसांनी तुम्हाला ओढून आणलं ना, त्याच्यासाठी मी वारंवार सांगते की मला माझा लागला ना तरी बेहतर, पण सुट्टी तर जरांगेला आणि जरांगेच्या कार्यकर्त्यांना नाही, कारण माझ्या लेकींचा सुद्धा त्यांनी ऱ्हास केलाय. मला तर दररोज शिव्या देतातच, परंतु माझ्या लेकरांचा ज्यांचा कुठेच काही लेस नाहीये, मग त्या जरांगेच्या माझ्या लेकी तर कधीच कुठं काही बाईट दिली नाही. ते जरांगेची पोरगी म्हणते माझा बाप देव आहे, त्यांना राणे साहेबांना घाणघाण बोलती, असे तर संस्कार माझे नाहीयेत. त्याच्या पुरीला द्या ना शिव्या, त्याच्या पुरीला शिव्या दिल्यावर चालेल का तुम्हाला? भिकाऱ्यांनो, दुसऱ्याच्या लेकी बाळी काय रस्त्यावर पडल्यात होय रे? हा, ज्याच्यासोबत तुमचं भांडण आहे ना त्याच्यासोबत तुम्ही नडा, त्यांच्या लेकरा बाळांना आणू नका मधी. नालायकांनो, तुला पण आहे ना रे चरिंद्रिया, हा दळभद्रिया बेवड्या, दारू पिऊ पिऊ लाईव्हला शिव्या देतो महिलांना फोन करून, भिकार चोटा, आणि स्वतःला 30 मार्कांना समजतोय.
नालायक साला, सगळ्यांचं नाव घे. संगीता वानखेडे तुझ्यामुळे ना दिलीप दादा पाटील यांना अटॅक आलेला, एवढं लक्षात ठेव. तो माणूस जीवानं गेला. यांनी ते दिलीप दादा पाटील म्हणून होते बघा, हा नाही येत ते आता. या नालायक माणसाने तो माणूस अख्खी हयात त्या माणसाने मराठा समाजासाठी घालवली. आणि यांनी जसा ज्या दिवशी माझा नवरा उभा केला होता की यांनी लाईव्हला, त्याच दिवशी त्या दिलीप दादाच्या विरोधात पण एक बाई उभी केली आणि त्या बाईला असं बोलायला लावलं तिकडून की त्या दिलीप पाटलांनी त्या बाईवर इतका नीच माणूस आहे हा. त्या व्यक्तीला एवढा धक्का बसला त्या गोष्टीचा की त्या दादांना अटॅक आला. हा, याच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केला पाहिजे त्या दादाच्या पोरांनी, भिकाऱ्यावर. ह्याच्यामुळेच आहे ना त्यांना त्रास झालाय. भीक माग्या, लाज वाटायला पाहिजे. एवढा मोठा पहाडासारखा माणूस आहे ना, या नीच माणसाच्या अशा कृत्यामुळे ना त्यांना अटॅक आलेला आहे. सुट्टी नाही दिली पाहिजे त्याला. या जरांग्याला आणि याच्या या माणसांना पण यांनी माणसं मारण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. हा, माणसांना यांनी त्रास देऊन नाही का मानसिक त्यांची स्थिती बिघडवण्याचा यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. परंतु माझी मानसिक स्थिती बिघडणार नाही, मी तुमची सगळ्यांची बिघडवेन आणि बिघडलेली आहे. हा, बिघडलेली आहे म्हणून तर तुम्हाला माझी नावं घ्यावं लागतात ना सगळ्यांना. माझं नाव घेतल्याशिवाय तर जरांगेच्या कुत्र्यांना घोटच जात नाही. हा, त्यांना माझं नाव घेतल्याशिवाय तर तुम्हाला दारू पण भेटत नाही रे, मटणं भेटत नाही खायला. माझं नाव घेतलं म्हणजे तुम्हाला दारू मटणं भेटत ना. इथं एक कमेंट करायची, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि जरांगेला पाठवायचा. शिवी दिली बरं का संगीता वानखेडेला, मग जरांगे तुम्हाला 500 रुपये पाठवायला होतो शरद पवाराला. हा, याने शिवी दिली, द्या द्या त्याला 500 रुपये. मला एक शिवी द्यायचे सुद्धा 500 रुपये भेटतात. हा, कारण माझ्यावरच तुमचं घर चाललंय, दारव्हा खाणं पिणं तुमचं माझ्यावरच चालू आहे, चेक त्याला दिलेलं आहे. हा, पण सुट्टी कुणालाच नाही, तुम्हाला एवढं लक्षात ठेवा. तुमच्या आईला कसे घोडे लावते ना ते तुम्ही बघा फक्त. लय झालं तुमचं, लय झालं पार. भिकार चोटांनो, हा आत्ती तुमचे, अरे सडक्या मेंदूच्या नो, तुमचं नावही घेत नाही मी कुठंच. तुम्ही त्या लायकीचे नाहीच आहेत. हा, नाहीच ते तुम्ही त्या लायकीचे. त्या नीच माणसानं जो काही घाट घातलाय ना खोटा, तो मी उघडा करते, माझ्या समाजाला मी जाग करते आणि तो अधिकार मला माझ्या संविधानाने दिलाय. त्यामध्ये मी एकही शब्द बोलत नव्हते, परंतु काही कारण नसताना माझ्या नावाच्या पोस्ट लिहिताय, मला ब्लॉक करून, काही कारण नसताना माझा खोटा नवरा उभा करताय. हा, तू बायकोला वेळ देत नाही तुझ्या, त्याच्यासाठी मग ते माझा नवरा पाय लागला काय संगीता वानखेडे सोडला म्हणजे रिकामा आहे, म्हणजे तो घरी आणून बसतो काय तुझ्या तू बायकोजवळ वय रे. हा, तो लय साधा माणूस, येणार नाही तू बोलावला तरी. नाही म्हणा बाबा ते राहू दे तिकडं, दुसरा शोध. महाद तू भेट रे, तू ये पुण्याला, दाखवते तुला मजा, ये तू पुण्याला. आणि काय म्हणतो रडन, ए रडणारी संगीता वानखेडे नाही आता, आता नडणारी, एवढं लक्षात ठेव. हा भिकार्या, तुला दाखवते तुझ्या अवकात आता. बायका अख्ख्या महाराष्ट्रातल्या बायकांना शिव्या देतो आणि कुत्र्यासारखा हिंडत असतो मारत दलिंदर, घरी बायकोला एकटं सोडून, आणि त्याचा राग आमच्यावर काढतो. रे बेवड्या तोत्र्या बोबड्या.
नालायक, सुट्टी नाही तुला, तुला सुट्टी नाही. तुझ्या आईला कसे घोडे लावते ना ते बघ फक्त आता. कारण मी तुझं नाव कुठंच कधीच घेतलेलं नव्हतं तेव्हापासून. तू ब्लॉक केला ना मला, म्हणलं चल तुझ्या अवकातच नाही झाल्या, हिथंच कळली तुझ्या अवकात काय ती. हा, संविधानाला शिव्या देतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. हा चेतन्या या मी आहे, मी विटनेस आहे संविधानाला शिव्या दिलेल्या माझ्याजवळ यांनी. डॉक्टर बाबासाहेब की तुम्ही काय संविधानाचं कौतुक करताय, काय सारखं संविधान संविधान करताय, त्या संविधानाने वाटोळं केलं म्हणे मराठा माणसांचं. हाच आहे मला हा दलिंदर संविधानाचा म्हणतो, संविधान म्हणलं ना म्हणतो तरी माय तळपायाची मस्तकात जाती म्हणतो. हा म्हणतोय. अरे दलिंद्रिया, हा तुझे लय मी पोटात घालून ठेवले ते जाऊ दे, कुत्र्यासारखे मारती नेला जय भीमवाले भाऊ म्हणून सोडून दिला होता विषय. पण आता तुझं आहे ना मी करणार तुझ्यावर गुन्हे दाखल पोलीस स्टेशनला पुन्हा करणार तुझ्यावर. संविधानाला शिव्या देतो रे तू दळभद्रिया. चला हरकत नाही, यांना तर घोडे लावणार बघा. यांच्या तर जितके आया असतील ना तेवढं बापा असतील ना तेवढे शोधून काढणार मी. संगीता वानखेडेच्या नादी नका लागू तुम्ही. आणि मला म्हणतो आता बघा संध्याकाळी कशी रडती ती, तुझ्या आईला रडवते मी, बायकोला रडवते मी, मला चालला रडवायला भिकवा भिकार चोट. हा? तुझ्या आईने केलं लग्न एकाशी काढला तुला एकाच्या खाली जाऊन. तू प्रत्येकाला तसं समजतो वय रे. माझं नाव घ्यायचं नाही, तू जितकं माझं नाव घेशील ना तितकं तुला ओपन करणार मी, एवढं लक्षात ठेव. हा तुला दाखवते मजा कशी असती ती. चला हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीता ताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.